Pune विद्यापीठामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं आंदोलन करण्यात येत आहे. विद्यापीठामध्ये काही दिवसांपूर्वी गांजा सापडल्यानं आंदोलन करण्यात येत आहे. विद्यापीठ प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील आता करण्यात येतोय. इथे एक दृश्य आपण पाहतोय पुण्यामधली. पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी गांजा सापडलेला होता, मात्र पोलिसांनी कोणतीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. विद्यापीठ प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील ह्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे आणि त्यामुळे आता विद्यार्थ्यांवरती आंदोलन करण्याचा त्यांनी पवित्रा घेतलेला आहे. विद्यार्थी परिषदेनं हे आंदोलन केलंय.
नशामुक्त विद्यापीठ.